येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
बिहारमध्ये महिलांनीच पुन्हा वाचवले एनडीए सरकार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
बिहारच्या निवडणुकीमध्ये यंदा प्रथमच महिलांचे विक्रमी असे मतदान झालंय. बिहारमध्ये सुरू केलेल्या मुख्यमंत्री महिला उद्यमी योजनेत शासनाकडून 10,000 रुपयांचे अनुदान देण्यात आले. सुमारे 3 कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज भरले होते. यातील सुमारे 2 कोटी 65 लाख महिलांनी मतदान केलंय. यंदाच्या वर्षी बिहारच्या निवडणुकीमध्ये तब्बल 71% असे विक्रमी मतदान महिलांचे झाले होते. त्यामुळे एक प्रकारे बिहारमध्ये महिलांनीच पुन्हा एकदा एनडीए सरकार आणले असे म्हणावे लागेल. दुपारच्या आकडेवारीनुसार 283 जागांपैकी 195 जागांवर एनडीएचे उमेदवार आघाडीवर होते, तर 42 ठिकाणी महागठबंधनचे उमेदवार आघाडीवर होते. बिहारमध्ये पुन्हा एकदा एनडीएची सत्ता स्थापन होणार असल्यामुळे भाजपमध्ये मोठा जल्लोष सुरू झाला असून आज सायंकाळी 6 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील भाजप मुख्यालयात जल्लोष करण्यासाठी येणार आहेत. Solapur शहरातील होटगी रोड विमानतळाशेजारील भिंतीपासूनची 2 मीटर पर्यंतची अतिक्रमणे काढण्याच्या मनपा आयुक्तांनी दिल्या सूचना. Solapur महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग मतदार यादी आता आजच्या ऐवजी 20 नोव्हेंबर रोजी होणार प्रसिद्ध. Solapur महापालिका आयुक्तांनी आयोजित केलेल्या जनता दरबारात रस्त्यावरून वाहणारे घाणपाणी, पडलेले खड्डे आणि अतिक्रमणे याच्या सर्वाधिक तक्रारी. आमदार सुभाष देशमुख भाजपमध्ये इतर पक्षातील मोठ्या प्रमाणावर लोक येऊ लागल्यामुळे आता तिकीट न मिळाल्यास बंडखोरी होणार हे नक्की. 10 लाखांचे मुद्रा लोन मिळवून देतो म्हणून संजय पांडुरंग जाधव या रिक्षाचालकाची फसवणूक केल्याप्रकरणी Solapur च्या नव्या पेठेतील मयुरा दत्तात्रय राऊत या महिलेविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या Solapur आत. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
संत सावता महाराजांच्या तीर्थक्षेत्र अरण, जिल्हा Solapur येथील विकासाच्या कामांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर गती देण्यात येईल. तसेच 151 कोटी रुपयांचा निधी तीर्थक्षेत्र विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला मंजूर. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हिंदी तिसरी भाषा हवी की नको, त्रिभाषा समितीच्या बैठका सुरू. 21 नोव्हेंबरला समिती Solapur दौऱ्यावर येणार. अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांच्यावर आज दुपारी 3 वाजता अक्कलकोट तालुक्यातील कुमठे या ठिकाणी केले जाणार अंत्यसंस्कार. नामनिर्देशन पत्रातील माहितीसोबत संकेतस्थळावर कागदपत्रे सादर करण्याची आवश्यकता नाही, राज्य निवडणूक आयोगाचा दिलासा. इंदुरीकर महाराज संतापले, म्हणाले, माझ्या मुलीबद्दल बोलणं थांबवलं नाही तर मी कीर्तन थांबवेन. नागपूर विकासाला आर्थिक गती मिळणार. नवीन नागपूर प्रकल्पासाठी हुडकोकडून 3000 कोटींच्या कर्जाला राज्य सरकारकडून हमी मंजूर. यामुळे शहराच्या पायाभूत सुविधांमध्ये होणार सुधारणा. निवडणुकीची जबाबदारी आमदार खासदारांवर. युतीची चिंता करू नका, जे काम केलं त्यावरच निवडणूक लढवा, एकनाथ शिंदे यांचे आदेश. पुण्यातील नवले ब्रिजवर काल सायंकाळी झालेल्या अपघातात तब्बल 8 जणांचा मृत्यू, 15 वाहने एकमेकांवर आदळली. आजवर वारंवार झाले याच ठिकाणी अपघात. पुण्यात कार्यरत असलेले केंद्रीय राखीव पोलीस दलाचे उपमहानिरीक्षक कृष्णकांत पांडे यांच्या मुलीने केली आत्महत्या. नागपुरात घेत होती वैद्यकीय शिक्षण.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स. 600 रुपयांपासून 3000 रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates. New mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
दिव्यांगांना छळाल तर होईल शिक्षा, दिव्यांग कल्याण विभागाचा निर्णय. छळ, हिंसा, शोषण विरोधात एक समान कार्यपद्धती लागू. विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी यांच्यातर्फे राजकारण, संगीत आणि व्यवसाय आदी विचारांचा त्रिवेणी संगम असणारी विश्व फोरम 2025 ही परिषद आज पुण्यात होणार. 3000 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी रिलायन्स ग्रुपचे अध्यक्ष अनिल अंबानी आज ईडीसमोर राहणार हजर. 14,599 कोटींचा घोटाळा, जेपी इन्फ्राचे माजी व्यवस्थापकीय संचालक मनोज गौर यांना केली अटक. दिल्लीत लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटानंतर आता केंद्र सरकारने कारवाईची तयारी केली आहे. संपूर्ण जगाला संदेश पोहोचेल अशी शिक्षा दहशतवाद्यांना केली जाईल, असा इशारा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज दिला.
Kia, movement that inspires.
उपराष्ट्रपती CP Radhakrishnan नवी दिल्लीतील यशोमती इथं Rotary Tejas Wings of Change या कार्यक्रमाचं आज करणार उद्घाटन. भारतीय लष्कराच्या पूर्व कमांडने भारतीय हवाई दलासह अरुणाचल प्रदेशातील हिमालयाच्या खडकाळ उंच प्रदेशात एकात्मिक बहु डोमेन सराव केला. या सरावाचा उद्देश क्षेत्राची समग्र माहिती मिळवणं आणि शत्रूच्या काल्पनिक लक्ष्यांचा शोध घेणं हा होता. भारत 2027 पर्यंत 6.5 टक्क्यांच्या विकासदरासह G20 देशांमध्ये सर्वाधिक वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था राहणार. भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर 2026 मध्ये 6.4% राहील तर 2027 मध्ये 6.5% राहील, असा मूडीज या पतमानांकन संस्थेचा अंदाज. भारत आणि आफ्रिका यांच्यातील पहिला कसोटी सामना आजपासून कोलकात्याच्या ईडन गार्डन मैदानावर होणार सुरू.